नमस्कार, मी जगदीश देशमुख. दहाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातली एक मोठी बातमी, माजी आमदार झिशान सिद्दीकींना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. डी कंपनीच्या नावानं ही धमकी दिल्याची माहिती समोर येते आहे. झिशान सिद्दीकींच्या घरी पोलीस दाखल झालेले आहेत. धमकी देणाऱ्या देणाऱ्याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन आपल्यासोबत जोडलेले आहेत. चेतन
जगदीश, बाबा सिद्दीकींच्या हत्येनंतर आता त्यांचा मुलगा म्हणजे झिशान सिद्दीकीला देखील जीवे मारण्याची धमकी आल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे. खरं तर झिशान सिद्दीकी याला जीवे मारण्याची धमकी आलेली आहे आणि ही धमकी संध्याकाळच्या सुमारास आलेली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार धमकी देणारा जो व्यक्ती आहे हा डी कंपनीच्या नावाने त्यांनी ही धमकी जी आहे ती दिलेली आहे. धमकी मिळाल्यानंतर आता जर आपण पाहिलं तर पोलिसांचं पथक जे आहे ते झिशान सिद्दीकीच्या घरी दाखल झालेलं आहे आणि त्याचा जबाब जो आहे खरं तर तो नोंदवण्यासाठी पोलीस जे आहे, पोलिसांचं हे पथक जे आहे हे झिशान सिद्दीकी याच्या घरी पोहोचल्याची आपल्याला माहिती मिळते.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीबद्दल.